जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत महामानव गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, माता सावित्री, माता रमाई, तमाम महापुरुषांना सर्वप्रथम मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. ओसाड रानाला नंदनवन करणाऱ्या तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचित पूजनीय वंदनीय आदरणीय प्राध्यापक धम्मदर्शनाची माताजी यांना त्रिवार वंदन करतो. त्याचप्रमाणे भदंत संघपालजी, ॲडव्होकेट कोरडे सर आणि विचारपीठावरील सर्वच श्रामणेर श्रामणेरी आणि प्रमुख पाहुण्यांना या ठिकाणी मानाचा जय भीम. समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माझे पत्रकार मित्र, खरं म्हणजे माताजीने आता सांगितलं की पत्रकार आहे हे माहिती आहे, पण कवी आहे हे नाही माहीत. परंतु माताजी, आपलं एवढं उत्तुंग कार्य आहे, तर ते कार्य बघूनच खरं म्हणजे मला ज्या काही ओळी सुचल्यात म्हणून मी आपल्या वाढदिवसाच्या निमित्त मी या ठिकाणी आता आपल्यासमोर गाऊन दाखवत आहे. मैं शायर तो नाही असं म्हणतात, तसं मी कवी तर नाही आहे, पण तुमच्या कामाचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी मी दोन शब्द व्यक्त करत आहे. कृपया शब्दाशब्दाकडे लक्ष असू द्या. भीमटेकडीवर नंदनवन फुलवणाऱ्या माताजी असं कवितेचं शीर्षक आहे. ओसाड होती ती भीमटेकडी, उभी राहिली माताजी तू एकटी. ओसाड होती ती भीमटेकडी, उभी राहिली माताजी तू एकटी. धम्मपथावर चालत केली आपण साधनेची पेटती ज्योती. सूर्यवारा पाऊस ऊन आणि भय, सूर्यवारा पाऊस ऊन आणि भय, तुमच्या नजरेत दिसे फक्त ध्येय. माताजी तुमचं जीवन हे तेजाचं वाण, माताजी तुमचं जीवन हे तेजाचं वाण, धम्मात मिसळलेलं तुमचं प्रत्येक गान. तुमच्यामुळे जागली ही माती, माताजी तुमच्यामुळे जागली ही माती, तुम्हीच आमच्या श्रद्धेची ज्योती. पत्राच्या खोलीतून दिला तुम्ही संदेश, माताजी या भीमटेकडीवर पत्रातून दिला तुम्ही आम्हाला संदेश. धम्माच्या प्रकाशात हरतो अंधकार आणि जातीय द्वेष. बोधिवृक्ष बुद्धविहार उभे राहिले या भीमटेकडीवर, बोधिवृक्ष बुद्धविहार उभे राहिले, तुमच्या कर्माने इथे सारेच जण लाजले. माताजी तुमचं जीवन हे तेजाचं वाण, माताजी जीवन तुमचं हे तेजाचं वाण, धम्मात मिसळलेलं तुमचं प्रत्येक गाण. तुमच्यामुळेच जागली ही माती, तुम्हीच आमची श्रद्धेची ज्योती.
शाळा, रुग्णालय, उपासकांचा संघ, शाळा, रुग्णालय, उपासकांचा संघ, तुमच्या मायेचा पसरतो सुवासिक रंग. प्रेमळ हसणं कार्याची ओढ, प्रेमळ हसणं कार्याची ओढ, तुमच्या सारखी दीपज्योत फारच थोड. माताजी, वाढदिवस करतो तुम्हाला रतन आज वंदन, तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी करतो सतत ध्वनन. संकल्प पूर्ण हो माताजी, संकल्प पूर्ण हो, मिळो तुम्हाला विजय. तुम्हीच आमची मातृसत्ता. जय जयकार आणि विजय. धन्यवाद.